आज आपण लासूर स्टेशन मतदारसंघात आलेलो आहे, गंगापूर वैजापूर मतदारसंघ. खरं तर हे आपण बघतोय सांगवी चौक, इथं कंटिन्यू वर्दळ असते. तर गंगापूर मतदारसंघातल्या तरुणांच्या, नागरिकांच्या काय भावना आहेत किंवा इथला मतदार कोणत्या दिशेने झुकलेला आहे? गंगापूरमध्ये अटीतटीची लढत आहे, कोण येणार? अं, प्रशांत बंबची टफ फाईट आहे, स- इकडे सतीश भाऊ चव्हाण आहेत. नेमकं कोण येणार? मराठा कोणत्या साईडला आहे?
संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये ज्या प्रकारे मनोज जरांगे पाटील यांनी सर्व मराठा समाजाला एकत्रित करण्याचं या ठिकाणी काम केलेलं आहे, वर्षा दीड वर्षा मोठे मध्ये अतिशय मोठमोठे आंदोलन या महाराष्ट्रामध्ये झाले आणि मराठा समाजाला निवडणुकीच्या आचारसंहितेच्या पूर्वी शेवटच्या टप्प्यात तरी आरक्षण भेटेल अशा अपेक्षेवरती मराठा समाजाचे सर्व तरुण मराठा योद्धा जरांगे पाटील यांच्या पाठीशी उभा राहिले. परंतु शेवटच्या टप्प्यात सुद्धा या समाजाला आरक्षण भेटलं नाही. परंतु जरांगे पाटलांनी सांगितल्याप्रमाणे कुठल्याही ठिकाणी जरांगे पाटलांनी सुचवलेल्याप्रमाणे कुठलेही उमेदवार नाहीत आणि त्या त्या मतदारसंघामध्ये काय काय निर्णय घ्यायचा हा त्या त्या पदाधिकाऱ्यावर त्यांनी निर्णय सोडलेला आहे. सध्याची परिस्थिती पाहता सध्याचं चित्र आज रोजी तरी स्पष्ट नाही. राहिलेले जे काही दोन तीन दिवस आणखी आहेत त्यामध्ये ज्या काही राजकीय उलथापालथी होतील त्यावरती अजून सर्व काही डिपेंड आहे. दुसरा विषय या ठिकाणी सांगायचं झालं, जरांगे पाटलांच्या नावावरती सुद्धा बऱ्याच जणांनी या ठिकाणी दुकानदाऱ्या बी चालू केलेल्या आहे, त्यांनाही सुगीचे दिवस आलेले.
क्या बात आहे. दु- दुकानदारे आहेत तो प्रश्न वेगळा आहे. अं, लोकसभेलाही तुम्ही अं, युतीसोबत होतात, म्हणजे बोरना अं, आपले अं, भुमरे मामांचंही काम केलेलं होतं. आता युतीसोबत आहेत की कसं?
मराठा आरक्षणाच्या संदर्भात जे काही वेळोवेळी आंदोलनं झाले त्या प्रत्येक आंदोलनामध्ये संभाजीनगर जिल्ह्याचे सन्मान्य खासदार संदीपानजी भुमरे साहेब असतील, त्यांचे पुत्र विलास बापू भुमरे असतील, हे स्वतः सुद्धा त्या आरक्षणाच्या चळवळीमध्ये स्वतः रोडवर येऊन बसत होते आणि त्यामुळं मराठा समाजाच्या आरक्षणाला त्यांचा पाठिंबा असल्यामुळं आम्ही त्यांच्या सोबत होतो. राहिला प्रश्न मागच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये गंगापूर खुलताबाद विधानसभा मतदारसंघाचे सन्माननीय आमदार प्रशांतजी बंब असतील, सन्माननीय बोरनारे सर असतील, यांच्याही पाठीशी आम्ही मागच्या पंचवार्षिकला प्रामाणिकपणाने त्यांच्या पाठीमागं उभा होतो. गंगापूर खुलताबादचे विद्यमान आमदार प्रशांतजी बंब साहेब यांच्या निवडणुकीचा फॉर्म भरण्यापासून शेवटपर्यंत मी त्यांच्यासोबत प्रामाणिकपणानं काम केलं, त्यांच्या सोबत राहिलो, परंतु या निवडणुकीमध्ये कदाचित त्यांना आमच्यासारख्या मराठा तरुणांची गरज नसेल, त्याच्यामुळं आम्ही आज रोजी तरी त्यांच्या सोबत नाहीत. कदाचित त्यांना मराठा समाजाची किंवा आमच्या मताची गरज वाटत नसेल, तो त्यांचं त्यांना माहिती आहे, परंतु आम्हाला कुठल्याही प्रकारचा त्यांनी संपर्क केला नाही, आम्हाला मदत करा अशा प्रकारचा निरोप त्यांचा आला नाही. त्यामुळं आज रोजी तरी आम्ही त्यांच्या सोबत नाही किंवा अन्य कुठल्याही उमेदवारासोबत नसून आम्ही जरांगे पाटलांनी सांगितल्याप्रमाणे आज रोजी तटस्थ आहोत.
सध्या तटस्थ आहेत. तुम्हाला काय वाटतं की काय राहील गंगापूरचं नियोजन?
गंगापूर खुलताबाद विधानसभेमध्ये आता चुरशीची लढत होत आहे. विद्यमान आमदार पंधरा वर्षापासून आमदार आहे, त्या कारणाने त्यांच्यावर आरोप ही तितक्याच प्रमाणात होत आहे. पण या दोन्ही उमेदवारासमोर आज जातीय तेढ निर्माण झाला आहे. म्हणजे जाती जातीमध्ये आज खूप दोष द्वेष पसरवण्याचं काम समाजकंटकाकडून आणि बाकी इतर वर्गाकडून होत आहे. तरी मला असं वाटतं समाज आणि जनता, मतदार हे काही दूध खुळे नाही, हे फार अभ्यासू आहे. यांनी पंधरा वर्ष प्रशांत बंबला निवडून दिलं म्हणजेच काहीतरी विचार करून पंधरा वर्षापासून निवडून दिलं असेल आणि येणाऱ्या काळात सुद्धा जनता सुज्ञान आहे, चांगला निर्णय घेईल. आणि महायुतीने जे कामं केले, लाडकी बहीण योजना असेल, एक रुपयामध्ये पीक विमा असेल, शून्य लाईट बिल असेल, महिलांना अर्ध तिकीट असेल, वृद्धांना फुकट बस सेवा असेल, मागल त्याला सोलार, मागल त्याला लाईट, आपलं मागल त्याला विहीर, अशा अनेक योजना आहे. ह्या आघाडीच्या काळात नाही मिळाल्या, महायुतीच्या काळात मिळाल्या. मी तर म्हणाल राज्याचे नामदार मुख्यमंत्री लाडके एकनाथजी शिंदे साहेब ज्यावेळेस उठाव केला, उठाव केल्यानंतर खरंच निधी काय असतो हे मराठवाड्याला आणि महाराष्ट्राला कळालं. नसता आघाडी सरकारने पश्चिम महाराष्ट्र असेल आणि विदर्भ असेल, पाणी पण अडवलं, नंतर निधी पण अडवला. आणि महायुती सरकारमध्ये आल्यानंतर खरंच आता मी काल परवाही मुख्यमंत्र्यांचं भाषण ऐकत होतो युट्यूबवर. मी कोणालाही फॉर नाही, सपोर्ट करत नाही, मी आज पण जरांगे पाटील सांगतील त्याच भूमिकेत आहे. पण वैजापूर तालुक्यासारख्या ठिकाणी तीन हजार कोटी आणि गंगापूर तालुक्या ठिकाणी, गंगापूर खुलताबाद ठिकाणी पाच हजार सात हजार कोटी रुपये येत असेल तर माझं वय चाळीस वर्ष आहे, आजपर्यंत मी कधी एवढा निधी आलेला बघितला नाही माझ्या वयामध्ये.
निश्चितच कामं झालेली आहेत असं काय वाटतं माऊली तुम्हाला?
नमस्कार, मी हरिभक्त परायण कडूबाळा महाराज गावातील जिल्हा प्रमुख शिवसेना धर्मवीर आध्यात्मिक सेना छत्रपती संभाजीनगर. आता दोन हजार चोवीस पंचवीसच्या या विधानसभेच्या ज्या सार्वत्रिक निवडणूक आहे त्या निवडणुकामध्ये मला वाटतं विकासाच्या मुद्द्यावरती महाराष्ट्र राज्याचे लाडके आणि लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय एकनाथभाई शिंदे यांच्या नेतृत्वामध्ये अडीच वर्षाच्या काळात मराठवाड्यामध्ये निधीचा जो महापूर आला, विशेष करून गंगापूर रत्नपूर असेल, गंगापूर वैजापूर असेल, या दोनही तालुक्यामध्ये मराठवाडा वॉटर ग्रीड सारखी एक प्रभावी योजना असेल. दुसरी गोष्ट, समन्यायी पाणी वाटपाचा मुद्दा विधिमंडळामध्ये आतापर्यंत मराठवाड्याच्या एकाही आमदाराला इथपर्यंत की आदरणीय विलासराव देशमुख साहेब असतील, गोपीनाथराव मुंडे साहेब असतील, अशा दिग्गज लोकांनी मराठवाड्याचं नेतृत्व केलं, परंतु मराठवाड्याचं हक्काचं पाणी त्यांना आणता आलं नाही. तर मराठवाड्यातल्या सगळ्या आमदाराची मोठ बांधून मराठवाड्याचं हक्काचं पाणी खऱ्या अर्थानं या मराठवाड्याला मिळवून देण्याचं काम या ठिकाणी अतिशय विनम्रतापूर्वक, आणि दुसरी गोष्ट, नसल विनम्रतेत जमेल तर पश्चिम महाराष्ट्रातल्या नेत्याला तुम्ही आमचं हक्काचं पाणी दिलं नाही तर कॅप्सूल वामनं तुमची धरणं उडून देऊ, इथपर्यंत विनंतीवाचा धमकी देऊन सुद्धा आदरणीय आमदार prashant bamb साहेबांनी या ठिकाणी मराठवाड्याचं हक्काचं पाणी आणून दिलं. मराठवाडा वॉटर ग्रीड या ठिकाणी प्रत्येक घरात शुद्ध पिण्याच्या पाण्यासाठी चालू आहे. मतदारसंघातले अनेक रस्ते या ठिकाणी झालेले आहेत. गीताबन अष्टविनायक यात्रा असेल, अजमेर शरीफची यात्रा असेल, बौद्ध गयेची यात्रा असेल, त्याचप्रमाणे गावोगावी होणाऱ्या अखंड हरिणाम सप्ताहाला मदत असेल, मराठवाड्यातल्या दुष्काळग्रस्त भागातली सर्वात मोठी चारा छावणी असेल, कोविड काळामध्ये गावोगाव अन्नदान त्या ठिकाणी खिचडी वाटप सारखे प्रकल्प असतील आणि जनसामान्यांच्या सुखदुःखामध्ये वेळोवेळी या ना त्या कारणाने उभा राहणारा नेता अशी एक प्रतिमा आदरणीय prashant bamb साहेबाची या ठिकाणी आहे. निश्चितच महायुतीचं पारडं मराठवाड्याची राजधानी असणाऱ्या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये खऱ्या अर्थाने जड ठरणार आहे आणि ते सुद्धा विकास कामाच्या मुद्द्यावरती, हे मी निक्षून आपल्याला या ठिकाणी सांगतो.
म्हणजे निश्चित निवडून येणार असं तुम्हाला वाटतं?
निश्चित नाही, एक हजार एक टक्के नुसतं निवडून नाही येणार, तर आतापर्यंत चौथ्यांदा निवडून येऊन आदरणीय prashant bamb साहेब महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये कॅबिनेट मंत्री म्हणून शपथ तेवीस तारखेच्या नंतर निश्चित घेतील.
अच्छा, तुम्हाला काय वाटतं?
मी एवढं सांगू इच्छितो की आतापर्यंतच्या मागच्या निवडणुकीच्या वेळेस बंब साहेबांना असा टफ उमेदवार नव्हता. ह्यावेळेस जे आहे एकदम जबरदस्त टफ उमेदवार आहे आणि भाऊंचंही कार्य या गेल्या चार पाच वर्षापासून व्यवस्थित केले आहे. बऱ्याच जणांच्या तक्रारी पण आहेत की बंब साहेबांनी कुठे कामं केले नाहीत, हे नाही, लक्ष दिलेलं नाही. हा साधा इथं उड्डाणपूल आहे, इथं रेल्वे पटरीवर आम्हाला अर्धा अर्धा घंटा थांबावं लागतं इथे, तो सुद्धा त्यांनी केलेला नाही आतापर्यंत. तर मी असं सांगू इच्छितो की बाबा ह्या, ह्या मतदारसंघामध्ये जास्तीत जास्त कामं झाले पाहिजे आणि भाऊंच्या मार्फत, सतीश भाऊंच्या मार्फत हे कामं चांगल्या पद्धतीने होतील अशी मला वाटते. आता म्हणजे परिवर्तन झालं पाहिजे. पंधरा पंधरा वर्ष एकाच आमदाराला का निवडून द्यायचं? आणि BJP यांनी अगोदरपासूनच मराठा आरक्षणाला विरोधी विरोध केला आहे आतापर्यंत पूर्णपणे. तर ते विरोध असल्यामुळे इथले मराठा समाज जागरूक आहे.
मराठा समाज कोणाकडे जाईल?
मराठा समाज आता जागृत, मला तरी असं वाटतंय की आम्हाला तर आता वरतून सांगत सांगत चाललं आहे तर मराठा समाज जाणकारी गनिमी गावा खेळण्यात गंगापूर तालुक्यामध्ये गनिमी गाव होणार आहे आणि निश्चितच गनिमी गावा करून परिवर्तन करणार आहोत इथं आम्ही.
अच्छा, कोणी आहे का?